मित्रांनो, वोटर अधिकार यात्रा म्हणजे मतदार अधिकार यात्रा ही जी यात्रा सुरू होणार आहे उद्यापासून, त्याचा प्रोमो तुम्ही आता पाहिला. आणि ही जी यात्रा आहे ही बिहारमध्ये सुरू होत आहे आणि उद्यापासून राहुल गांधी या यात्रेची सुरुवात करणार आहे. त्याच्यामध्ये tejasvi yadav आणि इतर जे नेते आहेत ते सुद्धा त्यामध्ये सामील होणार आहेत. ही यात्रा जी आहे ती 1300 किलोमीटरची यात्रा आहे आणि 16 दिवस यात्रा चालेल असं सांगण्यात आलेलं आहे. ही जी यात्रा सुरू होत आहे ती बिहारमध्ये सुरू होत आहे, परंतु राहुल गांधींचं म्हणणं आहे की ही जी यात्रा आम्ही सुरू करत आहोत ती बिहारमध्ये आम्ही यासाठी सुरू करत आहोत कारण तिथून आपण ही सुरुवात करत आहोत, कारण त्या ठिकाणी SIR ही जी प्रक्रिया त्या ठिकाणी बिहारमध्ये सुरू केलेली होती त्याच्या विरोधात ही जी वोट चोरीची जी लढाई आहे ही याची सुरुवात बिहारमधून सुरू होत आहे आणि पुढे जाऊन ही यात्रा संपूर्ण भारतामध्ये करण्याचा राहुल गांधींचा विचार आहे. ही जी यात्रा राहुल गांधी सुरू करत आहे त्याच्या मागे मागच्या एक वर्षाचा जर संपूर्ण तुम्ही जर त्याला म्हणतात ना क्रोनॉलॉजी, ती जर समजून घेतली तर तुमच्या लक्षामध्ये येईल की राहुल गांधींना ही यात्रा करण्याची गरज का पडली. आणि हा जो विषय आहे वोट चोरी हा अतिशय गंभीर विषय आहे, कारण वोट चोरी ह्याचा अर्थ आपला जो मतांचा अधिकार आहे त्या मतांच्या अधिकारावर आपल्या लोकशाहीमध्ये सर्वात मोठा जर अधिकार कोणता आपल्याला संविधान देत असेल तर तो आहे आपला मतांचा अधिकार. कारण ह्या मतांचा अधिकार वापरूनच आपण सरकार बनवतो किंवा सरकार पाडतो. परंतु जर ह्या अधिकारावर जर डाका घातला गेला, दरोडा घातला गेला तर कोणतंही सरकार आपण बनवू शकणार नाही. आपण नावाला फक्त जाऊन त्या ठिकाणी आपण मतदान करू किंवा आपल्याला असं वाटेल की आम्ही मतदान करून आलेलो आहे आणि आम्हाला ज्याला वाटतं त्याला आम्ही मतदान केलं आहे, परंतु जोपर्यंत आम्ही ज्याला मतदान करतो त्यालाच ते मत गेलेलं आहे की नाही याची खात्री आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आमचा जो मतांचा अधिकार आहे तो अबाधित आहे असं कधी म्हणता येणार नाही. आणि जर अशा प्रकारे जर आता congress ने जे आरोप लावले तेच आरोप BJPचे पण नेते येऊन लावायला लागलेले आहेत की मतदानामध्ये किंवा वोटर लिस्टमध्ये मोठ्या प्रमाणात गडबडी आहे. आणि मग जर खरंच जर अशी जर आरोप जर दोन्ही बाजून होत असेल तर ह्याचा अर्थ निवडणूक आयोगाचा जो कारभार आहे देशातला तो संशयास्पद आहे आणि त्याच्यावर कारवाई होणं हे गरजेचं आहे आणि म्हणून निवडणूक आयोगापर्यंत ही गोष्ट जाणं महत्त्वाचं आहे. परंतु मागच्या एक वर्षामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर निवडणूक आयोगाचा जो कारभार आहे तो कशा प्रकारे राहिलेला आहे. निवडणूक आयोगाचा कारभार जर मागच्या काही वर्षातला आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल की निवडणूक आयोगावर वेळोवेळी वेगवेगळे आरोप झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये EVM टॅम्परिंगचा आरोप असेल किंवा मतदार यादीमध्ये गडबडचा असेल किंवा CCTV न देण्याचा असेल किंवा पर्सेंटेज जे नंतर वाढतं त्याविषयीचा असेल आणि या प्रत्येकावर सुप्रीम कोर्टामध्ये केसेस झालेले आहेत. प्रत्येक वेळेस सुप्रीम कोर्टामध्ये लोकांना जावं लागणं हे सुद्धा आपल्या लोकशाहीसाठी अत्यंत वाईट गोष्ट आहे. कारण आपल्याकडे सरकार नावाची व्यवस्था आहे की जे सरकार जर काम करत नसेल किंवा सरकार जर अन्याय करत असेल तर आपल्याला कोर्टामध्ये जावं लागतं. परंतु जर प्रत्येक गोष्टीसाठी जर कोर्टामध्ये जायचं असेल तर मग सरकार काय करतंय हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. परंतु या ठिकाणी जो निवडणूक आयोग आहे तो स्वतःला स्वायत्त म्हणतो, परंतु निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेवर सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेले आहेत. कारण निवडणूक आयोग जर स्वायत्त आहे तर तो कशा प्रकारे स्वायत्त आहे ही सुद्धा आता लोकांमध्ये चर्चा सुरू झालेली आहे. कारण निवडणूक आयोग जे EVM machine वापरतो त्या निवडणूक आयोगाकडे त्या स्वतःच्या ज्या मशीन आहेत त्या स्वतः तो बनवत नाही. त्या जे सरकारी कंपनी आहेत त्या सरकारी कंपन्यांमध्ये ह्या EVM machine बनवल्या जातात आणि निवडणूक आयोगाला ते वापरल्या जातात. ती ज्यामध्ये जी चिप जी वापरली जाते ती चिपसुद्धा निवडणूक आयोगाची नसते, तर कुठून तरी विदेशातून येते असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे निवडणूक आयोगाच्या हातामध्ये फक्त निवडणूक करणं आहे, मशीन किंवा त्याचे मॅनिप्युलेशन हे त्याच्या हातामध्ये आहे की नाही हा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे जे त्याच्यासाठी त्यांची जी निवड आहे त्याच्यावर शंका आहे, त्याच्यावर प्रश्न आहेत. सुप्रीम कोर्टाचे जे जज त्यांची निवडणूक करायची त्याला त्यांच्या समितीमधून बाहेर काढलेला आहे. सरकारने नवीन जो कायदा केलेला आहे त्याच्यामधून पंतप्रधान आणि गृहमंत्री आणि विरोधी पक्षनेता आहे, परंतु 2-1च्या बहुमताने ते निर्णय करतात. त्याच्यामुळे त्यांचा जो बहुमताचा निर्णय आहे त्या आधारावर ते निवडणूक करतात. आणि म्हणून आताचे जे निवडणूक आयोगाची त्यांनी निवडणूक केलेली आहे ती त्याच प्रकारे केलेली आहे. त्यांना जो पाहिजे त्या प्रकारे त्या माणसाला त्या ठिकाणी ते बसवतात आणि त्यामुळे हे जे प्रश्न आहेत ते निर्माण झालेले आहेत की निवडणूक आयोग हा अकाउंटेबल किंवा ट्रान्सपरंट असावा असं संविधान म्हणतं. आणि म्हणूनच संविधानाने निवडणूक आयोगाला स्वायत्तता यासाठी दिलेली आहे की तुम्ही देशामध्ये ज्या निवडणुका करताय त्या निवडणुकावर लोकशाहीचं भवितव्य अवलंबून आहे. आणि म्हणून तुम्ही जेव्हा लोकशाहीसाठी तुम्ही निवडणूक घेता त्यावेळेस ती स्वच्छ, पारदर्शी आणि लोकांना भरोसा वाटेल अशा प्रकारे तुम्ही घेतली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला स्वायत्तता दिलेली आहे. परंतु स्वायत्त दिली याचा अर्थ तुम्ही मनमर्जीपणाने कारभार करू शकत नाही किंवा तुम्ही मनाला वाटेल तसे निर्णय घेऊ शकत नाही. आणि SIR जे त्यांनी बिहारमध्ये चालू केलं ते आत्ता गडबडीमध्ये एका महिन्यापूर्वी निर्णय घेऊन हडबडीमध्ये गडबडी हा प्रकार जो केला आहे त्याच्यामागं उद्देशच तो आहे की जे SIR सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये कोणालाही काहीही गैर वाटण्याचं कारण नाही.
जे पण कोणी घुसखोर असतील, बांगलादेशी असतील, रोहिंग्या असतील, त्यांना देशामधून बाहेर काढलं पाहिजे, यामध्ये कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही. अमेरिकेमध्ये बघा, ज्या प्रकारे मागच्या काही दिवसांमध्ये जे इल्लीगल इमिग्रंट्स, ज्यांना गैरप्रकारे जे अमेरिकेमध्ये जे भारतीय आपले गेलेले होते त्यांना त्यांनी हाकलून दिलं, त्यांना बाहेर पाठवलं, परत देशामध्ये पाठवलं. त्याच प्रकारे जर आपल्या देशामध्ये जर काय घुसखोर असतील तर तुम्ही त्यांना बाहेर काढण्याबद्दल कोणत्याही भारतीयाला दुःख असण्याचं कारण नाही. तुम्ही त्यांना बाहेर काढा, परंतु तुम्ही ते काढत असताना जे डॉक्युमेंट्स तुम्ही मागताय तुम्ही ते डायरेक्ट नागरिकत्वाशी जोडताय, जो तुमचा अधिकार नाही, तुमच्या अधिकार क्षेत्रात येत नाही, ते डॉक्युमेंट तुम्ही त्याच्या ठिकाणी ठेवलेले आहेत. जे डॉक्युमेंट लोकांकडे आहेत, गरीब लोकांकडे आहेत, आधार कार्ड मान्य नाही, रेशन कार्ड मान्य नाही, तुम्ही दिलेलं जे कार्ड आहे आणि हे सगळं गव्हर्नमेंटनी दिलेले डॉक्युमेंट आहेत, हे लोकांनी घरामध्ये बनवलेले डॉक्युमेंट नाहीत. आणि जर लोकांनी बनवलेले डॉक्युमेंट असते तर तुम्ही त्याला नाही म्हणू शकता, परंतु जे आधार कार्ड गव्हर्नमेंटनी दिले त्याच्यामध्ये हाताच्या पासून डोळ्याच्या रेटिनापर्यंत सर्व त्या माणसाचं तुम्ही त्याच्यामध्ये घेतलेलं आहे, स्कॅन केलेलं आहे आणि तुम्ही ते मान्य करत नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटची ही योजना होती, सेंट्रल गव्हर्नमेंट ती मानलेली होती, मग त्याला तुम्हाला घेणं घेण्याचा काय प्रॉब्लेम काय आहे हे समजत नाही आहे. आणि त्यामुळं हे जे SIR जे केलेलं आहे त्याच्यामागं जो मॅलेफाईड इंटेन्शन ज्याला म्हणतात त्या प्रकारे म्हणजे त्यांचा उद्देश साफ नाही. आणि ह्या गोष्टीवर जर निवडणूक आयोगाला हे करायचं आहे, SIR करायचं आहे, तुम्ही चर्चा करा ना, संसदेमध्ये चर्चा करा, सरकारने चर्चा घडवून आणावी. विरोधी पक्ष किती दिवसापासून ह्या संसदेच्या अधिवेशनामध्ये मागतोय की तुम्ही चर्चा करा, आम्हाला समजू द्या की कशासाठी तुम्ही SIR करताय. मागे 2007-3 मध्ये जे केली होती ती वेगळी प्रकार होता, आत्ता तुम्हाला जे करायचं ते वेगळा प्रकार आहे. आणि जर तुम्हाला आत्ता जर वाटतंय की हे सगळं वोटर लिस्ट गडबडीचं सगळं प्रकरण बाहेर आलेलं आहे आणि त्याच्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आणि म्हणून तुम्ही म्हणताय की हा बरोबर आहे की वोटर लिस्टमध्ये गडबडी आहे सगळेच म्हणतायत म्हणून आम्ही करतोय, मग तुम्ही मागच्या 10-15 वर्षापासून किंवा तुमचा निवडणूक आयोग काय करतंय? लोक तुम्हाला पैसे देतात ना, लोकांच्या पैशातून लोकांच्या मतांवर हे सरकार उभं आहे, लोकांच्या पैशांनी टॅक्सनी हा देश चालतो. आणि निवडणूक आयोगाला सुद्धा पैसा हा किंवा निवडणूक आयोगाला जो फंड आहे तो लोकांच्या टॅक्सच्या पैशातून मिळतो. आणि निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टाची ऐकणार नाही. निवडणूक आयोग जर मनमानी करणार असेल तर देशाच्या जनतेला हा पूर्ण अधिकार देशाच्या संविधानाने दिलेला आहे की तुम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारू शकता, तुम्ही सरकारला प्रश्न विचारू शकता की हे जे तुम्ही काय करताय ह्याचा आम्हाला स्पष्टीकरण पाहिजे. परंतु आपल्या देशामध्ये दुर्दैवाने काय झालंय की 5 वर्षामध्ये एकदा जनतेला फक्त एकदाच मत मागण्याचा अधिकार आहे किंवा मत देण्याचा अधिकार आहे, परंतु 5 वर्ष जनतेच्या हातामध्ये कोणतेही अधिकार नाहीत. आणि म्हणून काय होतं आहे की सरकारला एक प्रकारे पॉवर ऑफ अटर्नी मिळाल्यासारखं सरकार जे वाटेल ते करतंय आणि त्याला कोणीही अडवू शकत नाही. जे प्रतिनिधी आहेत, जे आम्ही निवडले, जे आमच्या हातापाया पडून आम्हाला मतं मागितले, ते लोक नंतर आम्ही जर विरोध करायला गेलो तर आम्हाला लाठ्याकाठीने मारतात, आमच्यावर पोलिसांचा अत्याचार करतात आणि आम्हाला म्हणतात की तुम्ही हे म्हणायचं नाही, कारण हे सरकार जे करेल ते तुम्ही ऐकायचं. असं होऊ नाही शकत. ही लोकशाही आहे, लोकांचं राज्य आहे आणि सरकार हे सेवक आहे, प्रतिनिधी आहे, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. परंतु आपल्या देशामध्ये जे अडाणी, अशिक्षित अशी जी जनता आहे त्यांना त्यांच्या अधिकाराविषयी जास्त माहिती नाही आणि त्यामुळं काय होतं की हे जे काही लोकं आपण निवडून देतोय ते त्याचा गैरफायदा घेत आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जी यात्रा आता राहुल गांधी त्या ठिकाणी बिहारमध्ये सुरू करतायत, ती यात्रा संपूर्ण भारतामध्ये होणं आवश्यक आहे. आणि लोकांना हे समजणं आवश्यक आहे की आपला जो मतांचा अधिकार आहे तो सर्व अधिकारांपेक्षा मोठा आहे आणि त्या अधिकारावर जर गदा येणार असेल तर आम्ही निश्चितपणाने संघर्ष केला पाहिजे. आणि राहुल गांधी जे म्हणतात की जी लढाई आहे ही साधी नाही, ते ह्या लढाईला लोकांनीसुद्धा सपोर्ट केला पाहिजे, कारण ही राहुल गांधींची किंवा congress ची ही लढाई नाही, तर ही आपली लढाई आहे असं समजून याच्यामध्ये आपण उतरलं पाहिजे. कारण आपला अधिकार, आपली नागरिकता आणि आपल्याला असलेला मतांचा अधिकार आणि मतांचा अधिकार त्यामध्ये काय तर आम्हाला सरकार निवडण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा मतांचा अधिकार चोरला जातो किंवा मतांच्या अधिकारामध्ये असं सांगितलं जातं की तुम्ही काही करा, मत तर आम्हाला ज्याला द्यायचं पडायचं तिथंच पडतंय. आणि खूप वेळा हे आता EVMच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये या केसेस झालेल्या आहेत की कशा प्रकारे वोट चोरी केली जाते, तुम्ही कुठलंही बटन दाबलं तरी एकाच ठिकाणी ते जातं आहे, किंवा निवडणुकी अगोदर सांगितलं जातं, निवडणुकीच्या अगोदर सांगितलं जातं की आपकी बार 400 पार, आपकी बार 300 पार आणि आपकी बार हमारी सरकार आएगी, हे का सांगितलं जातं? कारण त्यांना माहिती आहे. आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते ती म्हणजे जेव्हा जेव्हा सरकारच्या मनातली भीती निघून जाते की आपल्याला कोणी पाडू शकत नाही, आपण या ठिकाणी कायमचे आहोत, आपण पूर्ण सेटिंग केलेली आहे, त्या त्यावेळी मग देशामध्ये काहीही होऊ द्या, त्या ठिकाणी महिलांवर अत्याचार होऊ द्या, मुलांवर अत्याचार होऊ द्या, बेरोजगारी वाढू द्या, गरिबी वाढू द्या, मग अजून लोक देशावर कर्ज होऊ द्या किंवा शेतकऱ्यांनी आत्महत्या करू द्या, एकमेका अख्ख्या देशामध्ये धार्मिक दंगे होऊ द्या, काहीही होऊ द्या, किंवा जे विकास कामं ज्याला सांगितले जातात ते विकास कामं मग पूल पडू द्या, रेल्वे ट्रॅक एकमेकावर आपटू द्या, गाड्या पडू द्या, विमान अपघात होऊ द्या, काही होऊ द्या, जबाबदारी कोणीही घेत नाही. कारण त्यांच्या मनामध्ये ती जी भीती आहे जनतेविषयीची की आपण जर काम चांगलं नाही केलं तर पुढच्या वेळी जनता आपल्याला निवडून देणार नाही, ही जी भीती आहे ती त्यांच्या मनातून निघून जाईल. आणि म्हणून जोपर्यंत जनतेचे अधिकार अबाधित आहेत, सुरक्षित आहेत, तोपर्यंत सरकारला ही भीती आहे की आपल्याला पुढच्या वेळेस निवडून देतील की नाही. परंतु ज्यावेळेस त्यांची भीती निघून जाईल की आपण काहीही केलं तरी आपण या ठिकाणी बसतोय आणि जी जनता आहे ती अशाच प्रकारे गुलामगिरीमध्ये असल्यासारखी वागते, तोपर्यंत त्यांच्यासाठी तीच परिस्थिती ही चांगली आहे. आणि म्हणून आपल्याला अशी जी yatra सुरू होत आहेत त्याच्यामध्ये लोकांनी सुद्धा सहभाग घेतला पाहिजे, कारण ही आपली आपल्या हक्काची आणि आपल्यासाठी सुरू झालेली yatra आहे. आणि म्हणून ही जी yatra सुरू झाली आहे त्याला आपण शुभेच्छा पण देऊया आणि लक्ष ठेवूया की येणाऱ्या दिवसामध्ये काय काय गोष्टी घडामोडी होत आहेत आणि त्या ज्या घडामोडी होतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चित प्रयत्न मी करणार आहे. आणि तुम्ही यामध्ये सुद्धा याच्यामध्ये सहकार्य असावं अशी विनंती आहे. धन्यवाद.